तू, हो हो, तूच, तुझ्याशीच बोलतोय मित्रा. आयुष्याच्या एखाद्या निवांत संध्याकाळी विचार करून बघशील का रे, की हे जे सर्व तू करतोयस ते कोणासाठी? तू जे जगतोयस, काम करतोयस, राबतोयस, धावतोयस, ते कोणासाठी? त्यातून नक्की कोणाला काय मिळतंय? जे करण्यासाठी तू इथं आला होतास ते साध्य होतंय? जर होत नसेल तर ते कधी साध्य करशील? म्हातारपणी की पुढच्या जन्मी? आयुष्याच्या एखाद्या निवांत संध्याकाळी हा विचार नक्की करून बघ मित्रा. कारण एक लक्षात ठेव, हे जे जग आहे ना, ज्याच्यासाठी तू इतका राबतोयस, धावतोयस, धडपडतोयस, तेच जग एक दिवस तुला 7च तासामध्ये कायमचा अलविदा करणार आहे. त्याच्यानंतर मग शिल्लक राहतात ती म्हणजे फक्त जगायची अर्धवट राहून गेलेली स्वप्न. नर्मदे हर.